जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मोह येथे भव्य दिव्य बिनजोड शर्यतीचे मैदान पार पडत आहे आणि मित्रांनो, आजच्या बिनजोड शर्यतीमध्ये एक प्रेक्षणीय डोळ्यांची पारणं फेडणारी मैत्रीपूर्ण बिनजोड शर्यत पाहायला मिळाली. ती म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा बिनजोडचा बादशाह मथुर विरुद्ध मिलिंद शेठ पाटील अंबरनाथ यांचा भुंगा डॉन. मित्रांनो, आज भुंगा आणि सैराट ही A1 जोडी आपल्याला उजव्या साईडनी पाहताना पाहायला मिळाली आणि मथुर आणि सुंदर ही सुद्धा A1 जोडी आपल्याला डाव्या साईडनी पाहताना पाहिली. मित्रांनो, खरोखरच डोळ्यांचं पारणं फेडणारी प्रेक्षणीय मैत्रीपूर्ण लढत पाहायला मिळाली. शर्यत क्रमांक 133मध्ये तुम्ही पाहू शकता, डोळ्यांची पारणं फेडणारी मैत्रीपूर्ण लढत पाहायला मिळाली आणि याच मैत्रीपूर्ण लढतीमध्ये विजय झाला तो मिलिंद शेठ पाटील अंबरनाथ यांचा भुंगा डॉन आणि सैराट. मित्रांनो, सध्या मुंबई गाजवत असलेली ही A1 जोडी आहे सैराट आणि भुंगा. ही A1 जोडी पुन्हा एकदा विजयी झाली आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मथुर आणि सुंदर देखील खूप सुंदररित्याच पाहिले होते, पण मित्रांनो, आज मथुर आणि सुंदरला पराभव स्वीकारावा लागला आहे. तर मित्रांनो, अशाच मैत्रीपूर्ण बिनजोड शर्यत होणं ही काळाची गरज आहे, कारण मित्रांनो, अशा जर बिनजोड शर्यती होत राहिल्या तरच मित्रांनो हे बिनजोड क्षेत्र टिकून राहणार आहे. तर मित्रांनो, आज प्रेक्षकांचे देखील डोळ्यांचं पारणं फिटलं असणार, कारण मित्रांनो, सर्वांचीच इच्छा होती मथुर आणि भुंगा यांना पळताना पाहण्याची. तर मित्रांनो, आज गाडी विरुद्ध पाहायला आहे, पण मित्रांनो, लवकरात लवकर गाडी एकत्र पळताना पाहायला मिळणार आहे. नक्कीच मित्रांनो, मथुर आणि भुंगा ही जोडी ज्यावेळेस एकत्र पळणार त्यावेळेस डोळ्यांचं पारणं फिटणार आणि मित्रांनो, गाडीला टॉपचा स्पीड लागणार, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, आज मथुर विरुद्ध भुंगा ही बिनजोड शर्यत तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.